Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर, जिथे साखरपुड्याचा आनंद होता, हळदीची लगबग होती, पण काही क्षणातच तोच सोहळा रक्तानं माखला गेला. पत्रिकेत नाव टाकलं नाही इतक्याशा कारणावरून सुरू झालेला हा वाद आणि त्यातून थेट तिहेरी हत्याकांड. व्हॉट्सअप स्टेटसवर दिलेली धमकी अखेर खरी ठरली का? धुळ्यात त्या दिवशी नेमकं काय घडलं, पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट. पिंपळनेरच्या नीलकंठ नगरमध्ये साखरपुडा आणि हळदीची तयारी सुरू होती. घरात पाहुण्यांची ये-जा, मंगल वातावरण, आनंदाची लगबग. पण या आनंदावर अचानक काळं सावट पडलं. प्राथमिक माहितीनुसार लग्नाच्या पत्रिकेत नाव टाकण्याच्या मुद्द्यावरून दोन गटांमध्ये बाचाबाची झाली. हा वाद इतका चिघळला की काही क्षणांतच तो हातघाईवर गेला आणि धारदार शस्त्र बाहेर आली. या हल्ल्यात देवेंद्र ज्ञानेश्वर पवार, सुरेश मोझीर गोसावी आणि साहिल सुरेश गोसावी या तिघांवर जीवघेणा वार करण्यात आलाय. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारादरम्यान तिन्ही जणांचा मृत्यू झालाय. तर पंकज अशोक गिरी, सुरेश सुपडीगिरी आणि सागर गोसावी हे तिघेजण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय.
इथं पिंपळनेर, इथं घोडेमाल, इथं माझ्या भाषाची मुलीचं लग्न होता. विजू गोसावी त्याची मुलीचं लग्न होता. त्यांनी पत्रिका दिली. मुलगी पिंपळ पिंपळनेरची मुलगी सोनगडला दिलेली आहे. तर सोनगडला दिलेली आहे तर सोनगडवाल्यांचे जरा वागणूक त्यांचे जे आहे ना राहणीमान सर्व आहे ना, ते लोकांना कोणाला बी भांडतात. तर त्यांनी स्टेटस टाकला का पिंपळनेर लग्नामध्ये अठरा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख ह्या तारखेला आम्ही तुम्हाला काय आहे आमचा दाखवू आणि तुमचं काय अस्तित्व आहे ते संपू. तर मी रात्री मुंबईला होतो. मुंबईहून येताना अकरा वाजता अकरा वाजता पिंपळनेर इथं माझ्या भाषाकडे गेलो. म्हटलं भाऊ हे लोक असे असे स्टेटस टाकताय, तर स्टेटस टाकताय म्हटलं तर तुझ्या घरात लग्न आहे म्हटलं तर लग्नात भांडण व्हायला नको म्हटलं तर तू तिथला नवरदेव आहे त्यांना सांगून काही समजून दे ग, जेणेकरून भांडणं होणार नाही.
पण तरी माझ्या मनात धाक होता. माझ्या मनात धाक असताना म्हणे मामा म्हणे तसं काय होणार नाही, तुम्ही या बिंदास म्हणे, आज साखरपुडा आहे म्हणे, रात्री हळदी आणि उद्याचं लग्न आहे म्हणे, तुम्ही यात. म्हटलं बघा. तरी मी जयू अण्णाला सोबत घेतला. जयू अण्णाला साक्रीहून निघताना, साखरपुड्याला निघताना जयू अण्णाला सोबत घेतला आणि साक्री पिंपळनेर पोलीस स्टेशनला गेलो, की जेणेकरून माझ्या मनात धाक होता की भांडणं होतील, कोणाच्या लग्नात जर भांडणं झाले तर त्याच्या त्या भांडणामुळे कोणाच्या लग्नाचं नुकसान व्हायला नको, म्हणून आपण पोलीस स्टेशनला जाऊन हे व्हिडिओ वगैरे, तर त्यांनी जेवढे स्टेटस टाकलेले होते ते स्टेटस मी तिथं दाखवले. पण साहेब अण्णांनी साहेबांना फोन केला. अण्णांनी साहेबांना फोन केला असताना साहेब आज शिवजयंती, छत्रपती शिवजयंती असल्यामुळं साहेब कार्यक्रमाला होते. तर अण्णा बोलले, भाऊ म्हणे एक काम करू आपण संध्याकाळी म्हणे तिथं जाऊ म्हणे आणि साहेबांशी भेटून घेऊ. आता म्हणे ते नवरीवाल्याच्या बापाला भेटून येऊन जात. आम्ही तिथं भेटायला गेले तर ऑलरेडी ते तिथं आलेलेच होते, चक्कू वगैरे घेऊन खिशातून सर्व. जसे आम्ही गेलो, बसायला गेलो, तिथं बोलायला गेलो, तर बोलताना आम्ही बोललो, म्हटलं भाऊ असे असे स्टेटस का बरं ठेवता, कोणाचं लग्न होऊ द्या असं तसं. त्यांनी मागं पुढं विचार केलाच नाही. माझा भाऊ आहे माझ्यापेक्षा लहान, सुरेश गिरी, सुकडूगिरी गोसावी, त्याला डायरेक्ट मारून टाकला. जेव्हा त्याच्यावर सुटलं तर तिथं देवेंद्र ज्ञानेश्वर पवार गेला, त्याला बी घाव मारला. सुरेश गिरीचा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. सुरेश गिरीचा भासा गेला सागर गोसावी, त्याला बी घाव मारला. आणि माझा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. त्या लोकांनी प्लॅन वाईज हे घटना घडवली आहे. आम्ही पत्रकार बंधूंना आणि प्रशासन आणि शासनला विनंती करतो, जर ह्या लोकांना कमीत कमी पाच सहा लोक आहेत, त्यांचे नावं सांगतो मी तुम्हाला. काना कानाच नाव आहे ना?
ए बाई, मध्ये बोल नका, थांबा ना.
कानागिरी झुलालगिरी गोस्वामी, राहणार सोनगड, बाप बाप्पा सीताराम नगर. जसवंत गोपाल जसवंत गोपाल गोस्वामी, राहणार सोनगड. त्या जतीलाल. त्याच्यानंतर अनिलगिरी हटुगिरी गोस्वामी सोनगड. त्याच्यानंतर सोनूगिरी गोस्वामी सोनगड, विजूगिरी हटुगिरी सोनगड गोस्वामी आणि कमलेशगिरी शंभूगिरी गोस्वामी सोनगड. अजून काय बाकीच्यांचे नाव माहिती नाहीये, काय असलं तर आम्ही नाव तुम्हाला कळवू. हा परशु शंभू गोसावी. ह्या लोकांनी मिळून पूर्णपणे प्लॅन वाईज या आमच्यावर अत्याचार केलेला आहे. या याच्यापूर्वी माझ्यावर बी सोनगडमध्ये एक वेळा कार्यक्रमात मला तिथून त्यांनी पळवलं आहे, पण मी साम एक सामान्य कार्यकर्ता असून मला समजतं म्हणून मी माझा माझा निघून आलो, त्यांच्या काय नादी लागलो नाही.
मृतांच्या नातेवाईकांचा आरोप आहे की हा हल्ला पूर्वनियोजित होता, कारण धमकी आधीच सोशल मीडियावर देण्यात आली होती. मात्र पोलिसांनी अद्याप याबाबत अधिकृत पुष्टी केली नाहीये. या घटनेनंतर पिंपळनेर आणि संपूर्ण धुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. हा वाद खरोखरच केवळ पत्रिकेपुरता होता का, की यामागे जुनं वैमनस्य होतं? सोशल मीडियावरची धमकी दुर्लक्षित झाली का? हे सर्व प्रश्न सध्या तपासाचा भाग आहे. साखरपुड्याच्या मंगल दिवशी साखरपुड्याच्या मंगल दिवशी लग्नाच्या घरात घडलेला हा रक्तपात संपूर्ण परिसराला हादरवून गेलाय. किरकोळ वादातून तिघांचा मृत्यू, तिघे जखमी आणि आनंदाचं वातावरण एका क्षणात शोकात बदललंय. पोलिसांचा तपास सुरू आहे, तर पुढील धागेदोरे हे तपासातूनच स्पष्ट होतील. सुनील निकम, Aapla Shasan, Dhule.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.